नागपुरातील महाराष्ट्र विधि विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आणि ग्रंथालयाची पायाभरणी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते झाले. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. नागपुरातील विधी विद्यापीठाचा परिसर हा अत्यंत पर्यावरणपूरक असून हे विद्यापीठ आदर्श ठरेल असा विश्वास सरन्यायाधीश गवई यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. तीन राष्ट्रीय विधी विद्यापीठ असलेलं महाराष्ट्र हे पहिलंच राज्य आहे असंही त्यांनी यावेळी अधोरेखित केलं. नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून विधी व्यवस्था पारदर्शक, कालबद्ध आणि निकालाभिमुख असावी यासाठी सर्व हितसंबंधितांचे प्रयत्न सुरू असल्याचं नितीन गडकरी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. हे विद्यापीठ जागतिक स्तरावर अभिमानाचा विषय ठरेल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी और बायोटेक्नोलॉजी के कारण और प्रधानमंत्री जी ने डिजिटल इंडिया का विशेष रूप से आग्रह करने के कारण भी सभी क्षेत्र में बहुत परिवर्तन हो रहा है. नई नई टेक्नोलॉजी का उपयोग करके हमारी विधि व्यवस्था और ट्रांसपेरेंट हो, टाइम बाउंड हो और रिजल्ट ओरिएंटेड हो, यही हमारे न्यायविदों का और सभी स्टेक होल्डर का लगातार प्रयास रहा है.
सायबर गुन्ह्यांसारख्या बदलत्या काळातील आव्हानांचा सामना करण्यासाठी न्यायव्यवस्थेत तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक आहे असं सांगत नव्या पिढीला यात पारंगत करण्याची जबाबदारी विद्यापीठांची आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. बदलती व्यवस्थेअनुरूप वकिलांना प्रशिक्षित करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली.
टेक्नोलॉजी ने क्रिमिनल जस्टिस सिस्टम में प्रोसिक्यूशन को एड करने के लिए जिस प्रकार के टूल्स हमको उपलब्ध कराए, उनका इस्तेमाल ज़्यादा से ज़्यादा हो, ताकि आज जो एक गैप हमको दिखाई पड़ती है, बहुत लंबे समय तक चीज़ें चलती है, तो उसके कारण लोगों का जो विश्वास होता है, उस विश्वास के ऊपर एक प्रश्न चिन्ह निर्माण होता है. उस सिस्टम को बदलने का काम अब ये तीन कानूनों के माध्यम से निश्चित रूप से होगा और हमारी क्रिमिनल जस्टिस सिस्टम में एक तेजी भी आएगी, उसमें एक अकाउंटेबिलिटी भी आएगी और मैं ऐसा मानता हूं कि हमारा रेट ऑफ कन्विक्शन भी उसके कारण बहुत बड़े पैमाने पर बढ़ेगा. और ये जो अभी हमारी सारी अभी जो हमारे सारे स्टूडेंट्स हैं, अब ये सारे स्टूडेंट्स अब इन नए सिस्टम्स को पढ़ेंगे, उसमें पारंगत होंगे और मुझे ऐसा लगता है कि इन नई सिस्टम्स के साथ एक बदलती हुई जो हमारी दुनिया है, उस दुनिया में हमारे सारे स्टूडेंट्स कदम रखने वाले.
प्रलंबित खटले मार्गी लावण्यासाठी तीन नवे फौजदारी कायदे लाभदायक ठरतील आणि दोषसिद्धीचं प्रमाणही वाढेल असं त्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या विधी विद्यापीठांचं काम लवकरच सुरू करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. येत्या पाच वर्षात सकल राज्य देशांतर्गत.